स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत आलू पालक. एका गंजामध्ये थोडं पाणी घेऊन त्यामध्ये पालक टाकून द्यायची आणि तिला उकडू द्यायची. पालक उकडल्यानंतर त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं, ती असं बॅटरसारखं दिसेल. आलू थोडे थोडे पीसेसमध्ये चिरून घ्यायचे. छोट्या कढाईमध्ये खोबरं चिरलेलं घ्यायचं आणि त्यामध्ये थोडे धने टाकायचे आणि तेल टाकायचं आणि त्याला थोडं होऊ द्यायचं. त्याचप्रमाणे आता कांद्याला पण थोडं होऊ द्यायचं आणि त्यामध्ये तेल टाकायचं, थोडं कोथिंबीर आणि त्याचबरोबर टमाटर आणि थोडं जिरं टाकून द्यायचं आणि त्याला ब्राऊन होईपर्यंत भाजायचं. यानंतर सर्व एकत्र करून त्यांना मिक्सरमधून काढून घ्यायचं बारीक. ती पेस्ट याप्रमाणे दिसेल. मोठ्या कढाईमध्ये आता थोडं तेल टाकायचं आणि त्या तेलला होऊ द्यायचं आणि त्यामध्ये मग आलू सोडून द्यायचे. ती ब्राऊन होईपर्यंत त्यांना होऊ द्यायचे. आलू याप्रमाणे ब्राऊन होऊ द्यायचे. आता कढाईमध्ये तेल टाकायचं आणि ते तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पेस्ट जी लसण अद्रकची जे सर्व पेस्ट काढली होती ते त्यामध्ये टाकून द्यायची. त्यामध्ये थोडा चम्मच फिरवायचा आणि त्याला छान प्रमाणे होऊ द्यायचं. त्यामध्ये दीड चम्मच मीठ, दीड चम्मच मिरची पावडर आणि अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून द्यायचं आणि त्याला चम्मचने छानपणे मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं पेस्ट होण्यासाठी आणि नंतर एव्हरेस्ट पावभाजी मसाला टाकून द्यायचा आणि त्या पेस्टला होऊ द्यायचं. आता त्यामध्ये पालकचं बॅटर टाकून द्यायचं काढलेलं आणि थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आलू पण टाकून द्यायचे आणि कलर येण्यासाठी त्यामध्ये कस्तुरी मेथी पण टाकून द्यायची. ही बघा, आता आपली आलू पालक तयार झालेली आहे. घरगुती पद्धतीची खूपच छान भाजी झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला जर आवडली असेल आणि रोजच असे अपडेट पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.